हा, मी आणि राजसाहेबाला जस्ट
एकदा टॅटू टॅटूवर आपण फोकस करू शकतो. सगळे म्हणतात की या संपूर्ण ग- मुद्द्यामुळे कुठेतरी म-
बरोबर ना? तुम्हाला तुम्ही आम्ही पण हिंदी बोलतो, आम्हाला तर कोण मारत नाही. आज पण ह्यांनी चुकी केली म्हणून मार खाल्लं.
जी आर निघाला आहे, त्यामुळे त्यांनी खाली फक्त पोलाइटली बोललो, असंच आहे, मराठीमध्ये बोलायला पाहिजे होतं. तो बोला कशाला मराठी, मी महाराष्ट्रामध्ये मराठी नाही चालत, महाराष्ट्रामध्ये सर्व लँग्वेज. अरे ज्या भाषेत तू
इथे आता गर्दी का झाली आणि कसे कशासाठी झाली आहे ते तुम्हीही समजू शकता, मीही समजू शकते, बाकीचे लोकही समजू शकतात की लोकांना कळावं की मराठी माणूस जर जिद्दीवर आला तर ते काहीही करू शकतो.
ते जे मारलं जात आहे ते योग्य आहे असं तुम्हाला वाटतं?
मारलं जाते, आम्ही सगळ्यांना मारत नसतो. आम्ही महाराष्ट्र सैनिक सगळ्यांना मारत नसतो. जर माणूस ऐट दाखवतोय तर
वर्ष राहतात, त्यांनी ॲटलिस्ट थोडंसं तरी मराठी बोलावलं मोरावं. आमची भूमिका मारणंच नाही आहे. तुम्हाला जर समजत असेल तर थोडंसं ॲटलिस्ट मराठीमध्ये बोलणं तुम्हाला कंपल्सरी करावं लागेल, कारण आपण दुसऱ्या बा राज्य.
काय नाव तुमचं?
नितेश जैन.
जैन. तुम्ही मराठी नाही आहात?
नाही, मी मारवाडी आहे. जै मराठी मा- मराठी मारवाडी आहे.
अ, तुम्ही मारवाडी आहात. अ, मराठी मारवाडी आहात. अ, काय वाटतंय आता गेल्या काही दिवसांमध्ये मीरा रोडमध्ये बऱ्याच अशा घटना झाल्या ज्याच्यामध्ये आपण पाहिलं की कशा प्रकारे अ, वातावरण गरम झालं होतं. तुम्ही मारवाडी असून आज या मोर्चामध्ये आलेला आहात, काय सांगाल?
मोर्चामध्ये आलो आहे, का काय प्रॉब्लेम नाही, हे मा ह्यांच्यामुळे झाले. ह्यांनी जर नीट वागलं असतं तर प्रॉब्लेम झाला पण नसतं.
हां,
आणि त्या दिवशी पण मिटलं होतं. उगाच त्यांनी वाढवले मोर्चा, मारवाडी लोकांनी निघाला म्हणून ते परत मोर्चा निघाला होता मराठी लोकांचा.
आज आज या जोधपूर स्वीटचा पूर्ण प्रकार झाला, त्यानंतर काय वाटतंय मारवाडी समाजामध्ये काय भावना आहेत या संपूर्ण?
काय नाही, फक्त त्याच्याकडेच भावना, बाकी कोण काय नाही बोलत, काय भावना नाही.
बाकी काही भावना नाही. आज Raj Thackeray येतात, काय वाटतं, काय बोलतील Raj Thackeray?
भाऊ आता आम्ही पण तेच ऐकायला आलोय. मेहतानी समज घालून दिली होती मारवाडी मराठी लोकांची, तरी वाढलं पण नसतं.
हम्म. अ, सगळेजण म्हणतात कुठेतरी भाजपाकडून केले गेले राजकारण आहे.
शंभर टक्के त्या दिवशी नरेंद्र मेहतानीच वाढवलं. त्या दिवशी नरेंद्र मेहतानी हे जर यांची मिटिंग घेऊन मोर्चा नाही काढायला लावलं असतं तरी इथपण आलं पण नसतं.
हम्म. आज तुम्ही मनसेचा लोगो पण लावलेला आहे, तर किती उत्सुकता आहे राज ठाकरेंना ऐकायची?
हो, मी तर पहिल्यापासून, मला अठरा वर्ष झाली, मी राजसाहेबाचा टॅटू पण काढलेला आहे.
राज साहेबांचा टॅटू पण आहे.
हां, मी आणि राजसाहेबाला जस्ट.
एकदा टॅटू टॅटूवर आपण फोकस करू शकतो.
सगळे म्हणतात की या संपूर्ण ग- मुद्द्यामुळे कुठेतरी म अमराठी जे आहे त्यांच्यामुळे भीतीचं वातावरण आहे, असं काय आहे?
नाही नाही नाही, भीती भीती काय नाही. मी स्वतः मारवाडी आहे, एवढं काय घाबरायची गरज नाही. तो जबरदस्ती कोण बोला लावत नाही आणि आजपर्यंत कोणी सांगितलं नाही की तुम्ही मरा मराठीच बोला, बरोबर ना?
हम्म.
तुम्हाला तुम्ही आम्ही पण हिंदी बोलतो, आम्हाला तर कोण मारत नाही आजपर्यंत. आणि चुकी केली म्हणून मार खाल्लं, बाकी काय नाही.
नक्की. तर तुम्हा तुमचं नाव सांगा, तुमचं नाव सांगा, काय तुमचं नाव?
नको माझ्याकडे नको येऊ, मी नाही बोलणार हो. माझं नाव शशी मेंढन आहे.
अ, तुम्ही मराठी नाही आहात तुम्ही?
नाही, मी मराठी नाही आहे, मी एक मँगलोरियन आहे, मी एक साऊथ इंडियन आहे.
अच्छा, आज अ, Raj Thackeray इथे आले- येत आहे, त्यांचं स्वागत करण्यासाठी तुम्ही या लोकांमध्ये उपस्थित आहात, काय सांगाल, काय भावना आहेत?
खरं म्हणजे आज साहेबांबरोबर मी वीस वर्षापासून आहे. ज्या दिवशी साहेबांनी पक्ष स्थापना केलं आहे त्या दिवशीपासून मी साहेबां मनसे मनसेचा एक पदाधिकारी आहे. साहेबांनी कधी भेदभाव केला नाही की हा मराठी आहे म्हणून मला पद दिलं नाही. आज मी एक पदाधिकारी आहे, मी एक मनसेचा शहर संघटक, mira bhayander शहर संघटक, आणि मला कधी असं भीती नाही वाटलं. आणि मला असं वाटतं की हे जे चालू आहे ते चुकीचंच चालू आहे, कारण आपण ज्या राज्यामध्ये राहतो, ज्या राज्यामध्ये खातो पितो, तिकडचा भाषा आपल्याला संस्कृती, तिकडचा भाषा आल्या पाहिजे.
पण एखाद्याला मारून शिक म्हटलं जात आहे की मार मारून ब- बोलणं हे चुकीचं आहे, त्यामुळे कुठेतरी लोकांचा नि- निषेध होतोय की मारणं चुकीचं होतं.
तिकड मार पण त्यांनी तुम्ही त्या व्हिडिओ जर पाहिला असणार, त्यांनी कुठला ॲटिट्यूडमध्ये बोलला, तो असा बसून एक रुबाब करतो, धंदा करतो, तू आमचा माणूस तिथे गेला, एक पोलाइटली बोलला तो, काय असं असं काय झालं आहे, जी आर निघालाय, त्यामुळे त्यांनी खाली फक्त पोलाइटली बोललो असंच आहे, मराठीमध्ये बोलायला पाहिजे होतं. तो बोला कशाला मराठी, मी महाराष्ट्रामध्ये मराठी नाही चालत, महाराष्ट्रामध्ये सर्व लँग्वेज. अरे ज्या भाषेत तू इथे कमवतो, इथे राहतो, मग त्या भाषेचा त्या संस्कृतीचा आधार कर ना, तुला कोण बोललो? आणि मला असं कधी नाही वाटलं. आता तुम्ही जर दे बघ बघत असणार, आता डहाणू किंवा विरारचा आजूबाजूला तुम्ही ज्यावेळी तुम्ही क्रॉस करता गुजरात बॉर्डरला, त्याच्या अगोदरच गुजरातचे ज्या बोर्ड बोर्ड असतात. तुम्ही जर मी हाडगडला गेलो होतो तिथे फिरायला, तिथे सापुतारा बाजूलाच आहे, पण महाराष्ट्र हदीमध्ये तुम्हाला गुजरातचा पूर्ण बोर्ड असतात.
बरोबर.
कधी मला वाटतं मराठी माणसांनी किंवा राजसाहेबांनी कधी तिथे बोललं नाही तुम्हाला.
हम्म.
ते काय बोलतात, एक एकदम प्रेमाने बोला, तुम्ही तुम्हाला नाही येत सांगा, तुम्हाला आम्हाला नाही येत म्हणून काय तुम्हाला कोण मारायला इथे बसलो नाही. पण हे जे मेसेज, हे जे हिंदी चॅनलचा मेसेज मारहाण करतात, हे करतात, ते चुकीचा मेसेज आणि राजसाहेबांचं नाव फक्त आणि मनसेचं नाव खराब करतात.
हम्म. भाजपकडून ओढलं जात आहे हे नाव.
शंभर टक्के भाजपा तर या आहे तर तुम्हाला तुम्हाला वाटतं हिंदीकरणच, सर्व भाजपाचा कार्यकर्ता कोण, इतर भारतीय. तुम्हाला मराठी पदाधिकारी तुम्हाला मीरा भाईंदरमध्ये दिसतं का कोण, इकडचा आमदार कोण,
गुजराती,
मग काय बीजेपीला इथे मरा मराठी आमदार नाही भेट भेटत का? गुजराती आमदार आपला मारवाडी आमदारला दिलंय, काही असू दे मेजॉरिटी, काय मनसे आपला मराठी मेजॉरिटी नाही आहे का?
कारण मेजॉरिटी इथे आहे म्हणून.
आता ताकद आहे आपला मत, बघा आता दिसतं तुम्हाला.
बोलाल तुम्ही?
विश्वजित विश्वकर्मा आहे.
विश्वकर्मा, तुम्ही मराठी नाही आहात?
मी मराठी नाही आहे, पण मी ह्या महाराष्ट्रामध्ये राहतो आणि मराठी शिकलो. मी लहानाचं मोठं इथे झालो आहे. माझ्या अख्ख्या घरामध्ये माझी मुलं, मी, आम्ही सर्व लोक मराठी बोलतो.
हम्म. मग आता जो मराठी आणि हिंदीचा मुद्दा गेल्या दिवसांपासून चालू आहे, विरारमध्ये पण एका युपी च्या व्यक्तीला मारण्यात आलं, इथे एका मारवाडी व्यक्तीला मारण्यात आलं, काय सांगाल एक अमराठी म्हणून काय सांगाल?
कसं असतं माहिती आहे ताई, मी तुमच्या घरात जर आलो, तुम्ही जर मला प्रेमाने जेवायला दिलात आणि मी जर तुम्हाला शिव्या घालीन किंवा उलटं बोलीन, मग तुम्ही काय कराल माझ्याबरोबर? काय कराल? मारणार किंवा हडतोड करणारच ना. तर जर मा महाराष्ट्र मराठी लोक आज मराठी आज हा महाराष्ट्र आहे, बरोबर आहे. महाराष्ट्रामध्ये आम्ही लोक आलोय, कमवतोय, इथे राहतोय, बरोबर आहे. आज इथून कमवून सर्व लोक बनवत आहेत. जो मुद्दा जोधपूरवाल्याचा आहे, त्यांनी काय गावावरनं शेत विकून इथे तर आला नव्हता ना, इथूनच कमवलं ना. दहा वीस पंचवीस लाखाच्या गाडीमध्ये फिरतो, करोड रुपयाच्या फ्लॅटमध्ये फिरतो, मग कुठून कमवलं त्याने? ह्या मुंबई महाराष्ट्रामध्ये कमवलं, तरी एवढा गुमान आणि एवढं हे म्हणजे वागिष्ठपणा तो करत होता. का करायचं? नाही करा पाहिजे ना त्यांनी. प्रेम आणि समोरच्याला जर आपण प्रेम दिलं तरच प्रेम मिळणार आहे.
जोधपूर
आणि आज मी महाराष्ट्रात राहतो म्हणजे मराठी मला यायलाच पाहिजे.
जोधपूर स्वीट समोर आता ही सगळी गर्दी झालेली आहे, कशासाठी? म्हणजे सभा तर दुसरीकडे आहे पण इथे गर्दी,
इथे आता गर्दी का झाली आणि कसे कशासाठी झाली आहे ते तुम्हीही समजू शकता, मीही समजू शकते, बाकीचे लोकही समजू शकतात की लोकांना कळावं की मराठी माणूस जर जिद्दीवर आला तर ते काहीही करू शकतो.
हे संपूर्ण राजकारण वाटतंय का तुम्हाला?
हे राजकारण कसलं राजकारण? हे राजकारणी लोक, आज मी एक उत्तर भारतीय असून इथे आलो, मी राजकारणासाठी नाही आलोय.
भाजपचं राजकारण, भाजपचं राजकारण हे हा मुद्दा भडकवण्यात.
कसलं आता त्याच्यासाठी आपण कोणाच्या बाबतीत बोलू शकत नाही, आपण कोणाच्या बाबतीत बोलू शकत नाही.
हम्म.
आपण राजसाहेबांशी प्रेम करतो, मराठी लोकांशी प्रेम करतो, त्याच्यासाठी आपण इथे उभे आहोत.
किती वर्ष झाले महाराष्ट्रात राहताय तुम्ही?
माझा जन्म इथे झाला, शिक्षण इथे झालं आहे.
ओके. अ, काय नाव तुमचं?
माझं नाव हरेश सुतार.
काय सांगाल आज काय भावना आहेत Marathi morcha पुन्हा एकदा
आज भावना म्हणजे अशी, आपण जे बघताय jodhpur sweets इथे बंद झालेलं आहे.
हम्म.
ह्यांचा रोजगार जो आहे तो मराठी माणसांवर चालतो. त्यांनी त्या दिवशी तसं जर नाही घडवलं असतं तर आज त्याचं दुकान चालू असतं.
हम्म.
म्हणजे आज राजसाहेबांच्या आणि मराठी माणसांच्या या जमावामुळे त्याचा लाखोचा धंदा झाला असता. मग हे त्यांना कळलं पाहिजे. आपण इथे परप्रांतातून आलेलो आहोत, आमचा आपला रोजगार कुठे सुरू आहे आणि कोणामुळे सुरू आहे.
हो. अ, इथे जे आहे मारवाडी समाज पण आहे, उत्तर भारतीय पण आहे, साऊथ इंडियन पण आहेत, पण मराठी अमराठीचा वाद जो आहे महाराष्ट्रामध्ये पेटत चाललाय आणि अनेक भडक अ, जे वाक्य आहेत ते पण वापरली जात आहेत की मराठी हे सगळं उग्र करतायत, तर त्याबद्दल काय सांगाल?
बघा, आता हे उत्तर भारतीय आहेत, हे महाराष्ट्र सैनिक आहेत मनसेचे, हे उत्तम मराठी बोलतात.
हम्म.
जर ह्यांना इथे येऊन पंचवीस वर्ष किंवा वीस वर्ष झालेली आहेत, तुम्ही जर इथे रोजगार आपला पोट तुम्ही चालवताय, तुमच्या परिवाराचा उदरनिर्वाह होतोय, तर तुम्हाला इकडची स्थानिक जी भाषा आहे मराठी ही शिकणं भाग आहे.
नाही, जे मारलं जात आहे ते योग्य आहे असं तुम्हाला वाटतं?
मारलं जाते, आम्ही सगळ्यांना मारत नसतो. आम्ही महाराष्ट्र सैनिक सगळ्यांना मारत नसतो. जर माणूस ऐट दाखवतोय तर ऐटीचा उत्तर मराठी माणसाने मीरा भाईंदरमध्ये दिलेला आहे आणि त्याचा आवाज दिल्लीपर्यंत सुद्धा गेलेला आहे त्या एका मोर्चामुळे.
अ, आज Raj Thackeray काय बोलतील, काय वाटतं?
सन्मान्य राजसाहेब आज काय बोलतील याचं तर मी काय सांगू शकत नाही, राजसाहेबांच्या मनात काय असते, पण राजसाहेब इकडच्या मराठी माणसांचा आभार मानण्याकरिता इथे येत आहेत.
मराठी भाषेवरून
नाही, आम्ही राजकारणासाठी कधी मराठी हा मुद्दा घेतलेलाच नाही आहे किंवा आमचे सन्माननीय राजसाहेब ठाकरे असतील त्यांनी कधी मराठी मुद्दा हा राजकारण बघून केलेला नाही आहे. ज्यावेळेस मराठी माणसावर अन्याय होतो त्यावेळेस राजसाहेब हे सर्वप्रथम उभे असतात, त्यांचे महाराष्ट्र सैनिक रस्त्यावर त्यांच्यासाठी उभे असतात. को-, कुठेही आजपर्यंत बघितलं असेल महाराष्ट्रात मराठी विरुद्ध ज्या ज्या भूमिका घेतल्या आहे किंवा कोणत्या मराठी माणसावर अन्याय झाला आहे तिथे हा महाराष्ट्र सैनिक सर्वप्रथम त्यांच्या पाठीशी उभा राहिला आहे, त्यांच्यासोबत उभा राहिला आहे. त्याच्यामुळे आम्ही थोडी राजकारण वगैरे त्यावेळेस बघत होतो. आता, आता कोणती निवडणूक आहे, निवडणुकीला भरपूर टाईम आहेत. आताही आम्ही कोणते राजकारणासाठी मराठी मुद्दा हाती घेतलेला नाही. मराठी मुद्दा पहिल्या दिवशी होता आणि तो शेवटपर्यंत राहील.
काय काय वाटतं, काय बोलतील आज Raj Thackeray इथे येऊन, काय संबोधतील लोकांना?
आता राजसाहेब काय बोलतील, आ, तुम्ही जसे आतुरतेत, अ, वाट बघताय तसे आम्ही सुद्धा बघतोय. कारण की ज्या काही घ-, घडामोडी या, या शहरामध्ये दहा पंधरा दिवसात घडल्या आणि आम्हाला, अ, रा-, अपरात्री पोलिसांकडून, अ, उचलण्यात आलं, उचल बांगडी करण्यात आली. आम्ही कशा पद्धतीचे आंदोलन यशस्वी केले आम्हाला माहीत आहे. आमच्या घरी सतत पोलीस जात होते, आमच्या लोकांना त्रास देत होते आणि याच चौकात तुम्ही बघितलं असेल सकाळ सकाळी किती, अ, त्रास, अ, नागरिकांना झाला, पण तरीसुद्धा आम्ही आंदोलन यशस्वी करून दाखवलं. या सर्व विषयावर सन्माननीय राजसाहेब ठाकरे बोलतीलच. महाराष्ट्रातली जे राजकीय स्थिती, अ, खराब झालेली आहे त्याबद्दलसुद्धा बोलतील आणि मराठी माणसाचा एक, अ, स्तंभ, मराठी माणसांवर कधी अन्याय झाला तर त्यांच्या पाठीशी कोण उभा असतो हे या भाषणातून आपल्याला दिसेल.
अ, तुम्हाला विचारेन आज काय भावना आहे मराठी म्हणून, आज काय भावना आहे, काय वाटतंय?
मॅडम, पहिला प्रश्न तुम्ही मगाशी विचारला की मराठीसाठी manse आंदोलन का करते? मराठीसाठी नाही, परंतु आप बघितलं असेल मराठी पाट्या असू द्या किंवा मराठी मोबाईलवरती पहिलं जे मराठी आहे तर ते राजसाहेबांमुळेच झालं आहे. मराठीचा अभिमान असला पाहिजे, कारण या महाराष्ट्रात आपण राहतो. आमचं पण हेच मागणं आहे की या महाराष्ट्रात जे जे लोक राहतात, गेले दी पंधरा वर्ष, दहा वर्ष, वीस वर्ष राहतात, त्यांनी ॲटलिस्ट थोडंसं तरी मराठी बोलावलं मोरावं. आमची भूमिका मारणंच नाही आहे. तुम्हाला जर समजत असेल तर थोडंसं ॲटलिस्ट मराठीमध्ये बोलणं तुम्हाला कंपल्सरी करावं लागेल, कारण आपण दुसऱ्या बा राज्यात गेलो किंवा परदेशात गेलो तर तिकडे तुम्हाला इंग्लिश बोलावं लागणार आहे, कारण तिकडे इंग्लिशच बोलणार, तुम्ही तिकडे जाऊन हिंदी थोडी बोलणार आहे.
हम्म. Marathi bhasha Marathi morcha काय बदल झालेला वाटतोय मा- मीरा रोडमध्ये?
बदल झाला ना नक्कीच मॅडम, नक्कीच बदल झाला आहे. या जे लोक माझ्या ज्या ह्याच्यात कॉन्टॅक्टमध्ये होते ते मला पहिल्यांदा कॉल करून बोलतात जय महाराष्ट्र साहेब.
हम्म.
जे हिंदी भाषिक आहे ते, पण अभिमान वाटला की मराठीचा कुठेतरी कुठे आपल्याला याचा फायदा झाला या आंदोलनामध्ये. आज जोधपूर बघत असाल, त्या माणसाला आंदोलन करण्यासाठी एवढं हे केलं, परंतु आज त्याच्या पाठीमागे कोण नाही, त्याला आज स्वतःचं दुकान बंद करावं लागलं आहे.
त्याला वाटलं असेल की मराठीची ताकद काय आहे हे आज त्याला स्वतःला माहीत पडलं असेल. कुठे ना कुठे नक्की घाबरले तर असतील, परंतु आमचं घाबरण्याचा उद्देश नाही आहे.
इतर इतर समाज घाबरले असं तुम्हाला वाटतं?
मराठी मराठीसाठी तुम्ही अभिमान बाळगा, आम्ही मराठीसाठी जीव देऊ, एवढीच आमची आशा आहे.
रिस्पेक्ट वाढावी.
धन्यवाद.